हो का, ही गाजरात झाड असलं आलंय, हिरवगार आला. काही नारळ चांगले आले ती. का केळीचं झाड हा, किती मोठं केळीचं झाड. आता केळंच ये नाही ते याला, काय झालंय काय की. मग इकडं भेंडी, एका वाप्यात भेंडी लावली. परत ह्याच्यात लावलं टमाटं, ह्याच्यात देशी टमाटी, ह्याच्यात जबलपुरी टमाटी. आता आंब्याची झाडं, ही मोठं आंब्याचं झाड आहे, ह्याला तवर या लागलाय ह्याला. परत ही कडीपत्त्याचं झाड आहे, एक आंबा, 4-5 आंबा इथं. परत तिथं मिरची आहे. ह्याच्यात लावलं काय लावलेलं आहे, भुईमुगा शेंगा. इथे एक आहे, ही फुलाची झाड आहे ती. परत ही आंब्याचं झाड आहे बंटून आणलेलं. ही चक्कू, ही 2 नमुन्याची मिरच्या झाड आहे ती.
मगाशी ते डबडं नेलं होतं का, ते कुठं आहे गं?
हे अशी आहे ती आंब्याची झाडं.
अय्यो, तू ती मगाशी डबडं नेलं होतं की त्याच्यातलं आम्हाला एक डबा दिला होता बघ, डबा दिला होता, त्याच्यावरचं झाकण घ्यायचंय.
हां, ही शेपू, ही कोथिंबीर, थांब, ही कोथिंबीर आहे, इकडं शेपू आहे, ही कोथिंबीर.
कुठं आहे ती?
परत इकडं मेथी आहे का, मेथी, कोथिंबीर. लय कोथिंबीर ही लावू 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 वाटते मला ही कोथिंबीर. काळी माती टाकून घेतली ना, त्यामुळं सगळं कोथिंबीर लावू वाटते लय. मी मेथी तर किती भारी आली हो का, कसली मेथी आली आहे. पुढच्या आठवड्यात येते खायला. इकडं पेरू झाड लय मोठं आलं या, ह्याला अजून लागायची ती पेरू.
माती पण टाकली त्याला.
हां, इकडे बी लावली मेथी. मला लय मेथी लावू वाटते या, धान्य हे लय लावू वाटतं. शेती असल्यावर तर लय भरपूर
कोथिंबीर आणली, कोथिंबीर पण लावली.
शेत आहे भरपूर, त्याच्यामुळं मला सगळं लावू वाटतं या.
कोथिंबीर इथं पण कोथिंबीर आहे.
हे का हे कोथिंबीर, मेथी, इकडं शेपू, इकडं शिवानी, इकडं पालक,
इथं दाखव. कोथिंबीर, कोथिंबीर आहे.
इकडं लसूण आहे.
आणि ते डबडं कुठं आधी दाखव आहे मला.
हे एवढं मोठं गुलाबाचं झाड आहे ही, हे का कसं गुलाब आलं या.
मला ते डबडं दाखव पहिलं.
ही वांग्याची झाडं, ही बदामाचं झाड, हे किती मोठं झालं आहे बदामाचं झाड. वांगे इकडं, इकडं लावलं लसूण. लसणाला काय झालंय काय असं म्हणजे पिवळेच पडलाय लसूण.
बाटलीतलं.
वांगी आहे ती चांगली. हलग्याची पुढं तर झाडं आहे ती एवढी मोठी, पण त्याला फुलं नाही. त्याचा झाडा झाला 2 महिने फुलं होते, खाऊन खाऊन कटाळा आला. सगळ्या गावाला वाटली फुलं, पाहुण्या रावळ्यांना, परत शेजापाजाऱ्यांना, सगळ्याला देऊ देऊन कटाळा आला.
ही अशी मोठी झाडं झाली ते उन्हाळ्यात बसायला. अशी फुलांची झाडं आहे ती. 6 गुंठ्यात किती किती 2 गुंठ्यात माळवं लावलं या. वर पाण्याची टाकी ठेवली, सगळं धान्य लावलं इकडं. कुठलं नाही, सगळं धान्य आहे. कुठलं एकच जाऊन आणायचं नाही, फक्त बटाटे जाऊन आणि कांदा आणायला लागते ते.